आणि म्हणून याची पार्श्वभूमी अशी होती की मग मी आज खूप रिस्क घेतली. खरं म्हणजे मी पूर्ण आदेश काढला की कुठलंही काम दुसरं करायचं नाही कोणीच, फक्त वाचन आणि लेखनच करायचं. तुमचे सगळ्या तारखा ठरलेल्या आहेत. तीन दिवस पोल डेच्या अगोदर तीन दिवसापर्यंत, पोल डेच्या अगोदर दहा दिवसापर्यंत, नोटिफिकेशनच्या नंतर इतक्या दिवसानंतर, हे हे जे प्रत्येक ठिकाणी कालमर्यादा जे ठरलेली आहे, त्यामुळे निवडणूक प्रक्रियेमध्ये कालमर्यादा, नियम, त्याचे उपनियम आणि त्याची प्रक्रिया ही परफेक्ट माहीत असेल तरच नियमानुसार काम होतं. म्हणजे छोट्या छोट्या प्रक्रिया. वाचन आणि लेखन दिवस, दिवसभर तुमचं जे काही काम आहे त्याचे साहित्य तुम्ही घ्या. तुम्हाला सर्वांना साहित्य मिळालं का? तुमचा जो विषय नोडल ऑफिसर म्हणून दिलेला आहे त्याचा सगळा अभ्यास आज तुमचा झाला पाहिजे. तेव्हा तुम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स आला पाहिजे की आता या विषय, तर या विषयामधलं उत्तर मला देता येईल, कुठला त्रास द्यावा, कुठला दिवस वाया घालावा अशी आमची बिलकुल इच्छा नाही. त्याचबरोबर उद्या काम करताना तुमच्याकडून चुका होऊन तुमच्यावर मोठी कुठली कारवाई व्हावी अशी आमची बिलकुल इच्छा नाही. नाही, लिहित नाही, समजून घेत नाही, कन्सेप्ट क्लिअर करून घेत नाही, म्हणून मला हा कार्यक्रम आज लावावा लागला. आणि या कार्यक्रमाचं प्रत्यक्ष स्वरूप असं होतं की तुम्ही तुमचं मटेरियल घ्यायचं, तुम्ही इथं त्याची कालमर्यादा आहे, त्याच्यानंतर त्याला मतपत्रिका कधी पाठवायची आहे, कधीपर्यंत पाठवायची आहे, त्याच्यानंतर त्याच्या घरी जाऊन मतदान कधीपासून कधीपर्यंत करायचं आहे, त्या मतपत्रिका कधी जमा झाल्या पाहिजे, पोस्टाने येणाऱ्या मतपत्रिका दररोज किती वाजता आल्या पाहिजे, मतमोजणीच्या दिवशी किती वाजता आली पाहिजे, मतमोजणी त्याची कधी सुरू केली पाहिजे, तिच्या सगळ्या वेळा ठरलेल्या आहेत. तसंच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन.